वाघर विधानसभा मानसे आम्ही लढणार आहोत या दृष्टिकोनातून आमची वाटचाल सुरू आहे आजच्या त्याच पद्धतीचा आमचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा त्यांना मार्गदर्शन या ठिकाणी झालं आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा दौरा अं पंधरा तारखेनंतर या ठिकाणी लागणार आहे त्याच देखील नियोजन या ठिकाणी करण्यात आलं एकंदर गुहागर विधानसभा आम्ही ताकदीने लढवणार आहोत आणि या संदर्भात प्रमोदजी गांधींसारखा चेहरा या विधानसभेमध्ये उमेदवार म्हणून द्यावा अशी मागणी ग्वाघर तालुका चिपळूण तालुका आणि खेळ तालुका जे ग्वाघर विधानसभा मतदारसंघामध्ये येतात तिथल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी ती माझ्याकडे आज मांडलेली आहे आणि निश्चित या संदर्भात मी सर्वांनी बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेऊन हा हो। इथला अहवाल

महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये वेगळी वाटचाल करणार हा पक्ष आहे आपण सातत्यानं साहेबांची जर भाषणं पाहत असाल किंवा त्यांचे विचार पाहत असाल तर आपल्याला पाहायला मिळते वाघर विधानसभेमध्ये गेली चार वर्ष तीन ते चार वर्ष प्रमोदजीन सारख्या चेहरा किंवा प्रमोदजीन सरकार एक मुद्दा करून त्या ठिकाणी पक्ष संघटन बांधणीचं काम आहे आणि ते वाखाणण्यासारखं आहे किंवा ते आमच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासारखं आहे आणि म्हणून या मतदारसंघामध्ये काम केलं गाव तळागावातला कार्यकर्त्या त्याची अशी मागणी आहे की आम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रमोदजींसारखा उमेदवार असावा आणि मला वाटतं ही त्यांची रास्त मागणी आहे आणि या तिन्ही तालुक्यांमध्ये त्यांचं काम आहे आणि म्हणून या मागणीचा विचार नक्कीच राजसाहेब करतील आता प्रश्न आपला शर्ध पाठिंबा लोकसभेसाठी मोदीजी पंतप्रधान व्हावे यासाठी सर्वांनी राजसाहेब ठाकरे यांनी दिलेला तो पाठिंबा होता त्याच्यामध्ये विधानसभेचा कुठलाही उल्लेख केलेला नव्हता त्यामुळे विधानसभा ही आम्ही स्वतंत्रता लढणार आहोत अशा पद्धतीची भूमिका सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी आमच्या पक्षाच्या राज्य कार्यकारणीमध्ये घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनं दोनशे ते सव्वा दोनशे उमेदवार या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीसाठी उभे करायचे अशी व्यूरचना आमची झालेली आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये स्वतंत्रपणे मनसे म्हणून या ठिकाणी आम्ही लढू असा आमचा ठाम विश्वास आहे कोणामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचे पोटेन्शियल आहे ज्या ज्या ठिकाणी आम्हाला वाटतं की या ठिकाणी आमचा उमेदवार निवडून येऊ शकतो जसं आमचं दापोली विधानसभा आहे वाघर विधानसभा आहे संगमेश्वर आहे राजापूर आहे सिंधुदुर्गातल्या आमच्या दोन विधानसभा आहेत इथे आपण ही निवडणूक लढू शकतो आमचं रायगडमध्ये गेल्यानंतर एक महाड विधानसभा आहे त्यानंतर आम्ही एक श्रीवर्धन लढू शकतो अशा या विधानसभेमध्ये आमची चाचपणी चालू आहे आणि इथे आमचे उमेदवार उभे ववे राहतील अ ज्या भागात आमचे उमेदवार किंवा तिथं संघटन नाही असं आम्हाला वाटतय त्या ठिकाणी

बघा माझा बोलण्याचा उद्देश असा आहे की सत्तेच्या विरोधामध्ये असलेला नेहमी माणूस व्यक्ती किंवा संघटन हे जनतेला आवडत असतं कारण जनतेच्या मनातलं ते बोलतो माणूस संघटन बोलत असत त्यामुळे सत्तेच्या बाबतीमध्ये जी धोरण चुकलेले आहेत किंवा त्यांचे जे चाललेली वाटचाल याच्यावरती आसूळ ओढणं आमच्यासारख्या विरोधी पक्षाचं काम आहे आणि मला वाटतं निकोप लोकशाहीचं लक्षण आहे त्यामुळे आम्ही सातत्याने सत्तेच्या विरोधामध्ये आमची काय ओळख राहिलेली आहे ज्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं त्याही वेळेला आमच्या त्यांच्या विरोधामध्ये आमचं सातत्याने चळवळ राहिलेली आहे तशी आमची याही वेळेला सत्तेच्या विरोधामध्ये आमची चळवळ राहिलेली आहे किंवा राहणार त्यामुळे याच्यामध्ये कुठल्या पक्षाला आम्ही जास्त जवळ करतोय किंवा यांना विरोध करतोय असं नाही आहे आमचं व्यवस्थेच्या विरोधातला हा लढा आहे काही पक्षीय स्तरावरची धोरणं असतात पक्षस्तरावरचे आदेश असतात अशा पद्धतीचे राजसाहेबांचे आम्हाला आदेश होते मला वाटतं काही दूरदृष्टी ठेवून किंवा काही गोष्टीची त्यांना काही गोष्टी लक्षात आल्या असतील म्हणून कदाचित त्यांनी यामध्ये ही सीट पाठी घेतली असेल पण हे त्यांनी सांगितलं हे वारंवार होणार नाही अशा पद्धतीने त्यांचं स्टेटमेंट होतं त्यामुळे काही गोष्टींवरती समजून झाला असेल परंतु हा सातत्याने होणार नाही अशी भूमिका देखील राष्टसाहेबांची आहे त्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्ही सोहळावरती उभं नाही नक्की आहे